N M M S परीक्षेमध्ये ईटकूर प्रशालेची यशाची उज्ज्वल परंपरा कायम. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एन एम एम एस या परीक्षेसाठी इटकूर प्रशालेतील विद्यार्थ्यांनी गणेश कोठावळे sir, Shaikh sir, Kazi Nazreen madam, Shriram Munde sir, Rishikesh Chaudhari sir, Bharti Sunita madam तसेच शाळा व्यवस्थापन समिती यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी एन एम एम एस परीक्षेमध्ये भाग घेतला होता. त्यामध्ये पंधरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यामध्ये शिंदे वैष्णवी विकास, गंभीरे समर्थ प्रताप, बोराडे समृद्धी किरण, आरकडे समृद्धी संजय, बोराडे समृद्धी कैलास, चव्हाण यशोदा विनोद, गंभीरे गायत्री दत्तात्रय, फरताडे वेदिका तानाजी, गाडे श्रेया राजाभाव, माने ओमराम किसन, गिरे धनश्री गजेंद्र, रणदिवे प्रज्योत सुधाकर, अडसूळ आर्यन धनंजय, शिंदे सुबोध गौतम, पाडुळे सूरज आश्रुबा हे सर्व विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून त्यांच्यावर गावातून व शिक्षक वर्गातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षकांचे प्रशालेच्या वतीने व ग्रामस्थ व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच गणेश कोठावळे sir, Shaikh sir, Kazi Nazreen madam, Munde Shriram sir, Chaudhari Rishikesh sir, Bharti Sunita madam तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हरिदास पावले, उपाध्यक्ष बिभीषण देसाई, सदस्य विनोद गाडे, संजय आरकडे, सत्यदेव जगताप व तसेच प्रशालेचे मुख्याध्यापक श्री चंद्रकांत शिंदे सरांनी उपस्थितांचे आभार व गुणवंतांचे अभिनंदन केले. प्रहार न्यूज धाराशिव जिल्हा प्रतिनिधी संतोष गिरे.